मित्रांनो, ही वासरू आपल्याला दिसते. जवळजवळ 13 बैल खरेदी केली आणि आज त्यांना हे वासरू चांगलं लागलेलं आहे. बघूया काय एवढी खरेदी करायला लागली, कारण हा छोटा बैलगाडा मालक आपल्याला दिसतोय आणि ते मोठे बैलगाडा मालक आहेत. पहिल्यांदा प्रेक्षकांना परिचय सांगा शेठ.
मी सनी साहेबराव मते, खडकवासला, पुणे. आता परिचय सांगायचा तर तसा खेळात मी जुनाच आहे, पण काही कारणास्तव त्यावेळेस वादविवाद ह्या गोष्टी होत होत्या, म्हणून मी या बैलगाड्यातून कमी झालतो. त्यानंतर आता एक माझं लग्न झाल्यानंतर की ही बैलगाडा शर्यत परत चालू झाली. मी 10 ते 12 वर्ष झालं हा खेळ बंद केला होता आणि त्यावेळेस बंदी आली होती. जसा गौतमबायाच्या त्या मला वाटतं बादल होता पुसेगावच्या मैदानात फायनल केलेली ती जोडी राहिली होती. त्या मैदानात आपली एक गाडी पळत होती, नंद्या होता आपला, पुसेगावच्या बापूंकडून घेतला होता मुंबईवाल्याने, त्यांच्याकडून आपण घेतला होता. त्यावेळेस पुसेगावला आपली एक गाडी राहिली पळत होती. त्यानंतर काय कारणास्तव वादविवादामुळं बंद झाला होता खेळ. पण लग्न झाल्यानंतर परत काय करायचं तर हे पोरं ऐकत नव्हती गोठ्यातली किंवा आपली घरची, बाबा चला आपल्याला परत एखादा असावा नंदी आपल्याकडं. तो नंदी बघत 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 आत्तापर्यंत मी चालू झालंय तसं 13 बैल बदलले. काहींना गट निघले, काहींना निघले नाहीत आणि अपयश येत राहिलं. पण त्यातून असं झालं की कधीतरी जिंकन. पहिलं जिंकायचं, हा पोरगा मला म्हणायचा की पप्पा बैल पहिली जिंकायची, आपला बैल आज का नाही जिंकत, तर दाखवले त्याने.
मित्रांनो बघा, आज डोळं भरून आला, शब्द नाही कंठातनं निघत, कारण बैलगाडा क्षेत्रात भरपूर कष्ट करायला लागते. आज 13 बैल खरेदी केली, त्यानंतर हे वासरू लागलेलं आहे. आता पप्पांनी जसं सांगितलं तो पण रडायला लागला. मित्रांनो, 13 बैल खरेदी करायला लागली त्यावेळेस हे वासरू लागलं, काय सांगशील आज?
आज खूप आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. पप्पांनी एवढे बैल घेतली पण एक पण नाही लागला, आज हा लागला, धावून दिला.
ही आवड कशी निर्माण झाली? आता पप्पांचं तर भरपूर वर्ष झालं ह्यात आहेत ते.
मी पप्पा बरोबर शर्यतीला जायचो आणि आमची पण बैल होती आणि तेव्हापासून मला आवड लागली शर्यतीची.
ही सगळी कृपा तशी आत्ता आहे जो बैल आपल्याला दिलाय हा मारुती पाटील झरे,
हा.
जरे.
तो हे माझे एकदम जवळचे सहकारी मित्र पूर्वीपासूनचे. त्यांच्याकडून 2-3 बैल घेतले. तो एक लंपीत गेला होता चित्रा म्हणून. तर त्यानंतर मग आता परत काय नाही काय नाही भेटलंच नाही काय, तर म्हणलं मारुती भाऊ एक तरी वासरू मला द्या की आता माझं शेवटची ट्राय आहे. तर म्हणले या शेटन घेऊन जा. त्यांनी एक रुपया न देता आपल्याला वासरू हा सोडून दिला. अजून काय पैसे दिलेले नाही आहेत. आणि जे काय असेल ते आज ते मारुती भाऊचं विश्वास आहे, मी त्यांच्यावर टाकला, कायम टाकत आलो. तर माणूसच वेगळा आहे, त्याच्याबद्दल शब्दच नाहीत.
आता ह्या वासरू घेतल्यापासून गट वगैरे कंटिन्यू पास आहे.
आजच घेतलाय, 20 दिवस झाले बसून होता घरी, आज आणला, 15-16 दिवसात गटपास झाला. पोरंही रडायला लागली ती आता.
शेट, आता 15 दिवस बसून होता, मग पायऱ्याचं नियोजन कसं झालं आज?
पायऱ्याचं नियोजन आमचे पूर्वीपासून आता 17 वर्षापासून बाळू ड्रायव्हर आहे आपली गाडी आणायचा पहिल्यापासून. त्यांनी बाळूदादाने पायरा केला होता की बाबा आपण, त्यांनी बऱ्याच वेळा तो बैल हाणलेला आहे आपला मावळचा, तर ते सरांचा आहे तो बैल, तर ते हाणला होता. तर म्हणले आपण एकदा ही गाडी हाणू माझ्यासाठी, तुम्ही आपण झोपू एकदा ही गाडी. मी मोठा पायरा शोधत होतो, म्हणलं पैसे जाऊ दे आता, पण एकदा करायचं हाऊस म्हणून. पण बाळूदादा म्हणलं काय नाही, माझ्या विश्वास ठेवा, मी बैल बोलवतो आणि खेळू म्हणला. तर म्हणलं ठीक आहे चला. तर काल रात्री बैल मी 12 वाजता भरून पाठवलाय. ते सगळे त्यांचे सहकार्य आले, ते त्यांची बरंच सहकार्य झालं. मी तर आलोच नव्हतो, मी नुसता बैल भरून दिलता. ते बिचारे सगळ्या मुलांनी बैल खडकवासल्यातून इथं आणला वळशात. वळशातून आम्ही सकाळी 6 वाजता इकडं आलो.
ह्याचं पाहण्याचं काय वैशिष्ट्य जाणवलं? आता तुमचा अनुभव भरपूर मोठा आहे.
अनुभव असा आहे की वासरू जातीचा आहे हा. म्हणजे तुम्हाला सांगतो आता तो लक्ष्मणराव आहे किंवा गोडवलीचा बलमा आहे, ह्या लेवलचा वासरू आहे. तुम्ही वासराला चालताना बघा, वासरू खाली जाताना बघा, की तो त्या लेवलला चालतोय तो, त्याची नजर तशी आहे. आता तो पुढं काय घडल काय नाही घडल ते आपण जास्त नाही सांगू शकत. आपण आज जास्त बोलायचो आणि उद्या तोंडावर पडायचो.
बरोबर.
ते घडल ते घडल, ते नशिबाने घडल आता. पण आज तर त्याच्या ह्याच्यात समाधानी आहे.
आता तिकडे दुसराही नंदी आपला आहे, तो पण बघूया की चला.
आपला.
मित्रांनो, इकडे पण दाखवा, इकडे पण त्यांचाच नंदी आहे. आता ह्याचं काय वैशिष्ट्य जाणवतंय पळायचं, या की.
या या या. बैल हा असा आहे म्हणजे मला बघण्यातून एवढ्या ह्याच्यात की हा बैल एवढा शान आहे की वासरू घेऊन येतोय.
हा.
जे वासराला ट्रेनिंग द्यायचं काम असतं, गुरु पाहिजे असतो. हा बैल मी आत्ता पहिल्यांदा पाहिला पळताना. आत्तापर्यंत बाळूदादा बोलत होते, जसा पाहायला पळताना खालून सुटतोय बैल, वासराला असा झेलत येतोय, तो घेऊन येतोय, खेळावरती पळतोय, हलवून देत नाही. त्याच्या बाबतीत तो ठाम आहे. आणि हा बैल दोन्ही खांदी हाय या स्पीडलाच पळतो. त्याला वासरू पुरलं पाहिजे, बैलगाडी लावणार म्हणजे लावणार. आता सेमीला माझं वासरू त्याला टिकलं, 100% बैलगाडी लावणार, एवढा विश्वास आहे. फक्त वासराने साथ दिली पण तो शेवटी बादशाच आहे.
बरोबर.
आता माझ्यापेक्षा ह्यांना जास्त माहिती आहे या बैलाबद्दल, कारण की तेच असतात त्याच्याकडं, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता.
काय वैशिष्ट्य जाणवलं त्याच्या पळाचं? आता वासरासोबत आज तर चांगला पळाला शेटनी सांगितलं.
हो, चांगलाच पळवतो. याच्या आधी पण चांगलं गट काढले त्यांनी. सेमीसाठी थोडा मार खातो, कारण बैल कधी कधी पुरत नाही, आपला कमी पडतो, त्यांचा कमी पडतो. तर कधी म्हणजे असं साथ दिली दुसऱ्या बैलांनी तर 100% राहतो, फायनलमध्ये राहतो म्हणजे राहतो असं. आणि म्हणजे बारीकपासून आपण त्याला घरी सांभाळलाय. पहिला सेकंदाला पळत होतो, सेकंदाला थोडं एकदा आम्ही अड्ड्यात टाकला, म्हणलं हाच नाद करायचा, सेकंदाला परत काही टाकायचाच नाही. मग हा चालू केला, मग मैदानातच टाकायला लागलो.
आता त्या वासराचं कोण नियोजन करत?
त्या वासराचे म्हणजे आमचे शंकर भाऊ आहे होळवले म्हणून, ते करीत सगळं. आणि एक आमचे सुट्टी मेकर आहे, हे एक बघत यांचा बैल आहे, सगळं नियोजन ते जे मग सांगणार आम्हाला शंकर भाऊ असं असं आहे, ते मग तसं आम्ही करायचं.
आता शेट मुलाखत बघितली की पायरा येईल वासराला, कारण आज चांगल्या रीतीने 61 गटामध्ये मित्रांनो पाहिलेला आहे या वाडगावच्या मैदानात. कसा पायरा पाहिजे तुम्हाला सांगा.
पायरा काय माहिती आहे का, आपण ज्यांना मागल ते आज पायऱ्याचं गणित असं झालंय, आपला बैल किती जरी पळत असला तरी पूर्वी असं नव्हतं. मी जे 16-17 वर्षापूर्वी खेळत होतो, आता जीवन डायव्हर म्हणा, आपलं दैवत गोयकर म्हणा, हे जे आमचं होते जुने सहकारी होते, आमच्या बरोबर होते. आताच मागं होता एक सतीश डोंबाळे म्हणून, सोनू म्हणून कुसूरचा, त्याचे माझ्या बऱ्याच चर्चा चालल्या होत्या की क्षेत्र पाहिल्यासारखं नाहीये. आज माझी गाडी पडली तर उद्या मला शाश्वती नाही हा बैल उद्या मला परत भेटेल का नाही, हा मेन मुद्दा आहे. फक्त लोकांनी जी गाडी पळती ती गटवून पळवली पाहिजे. तुम्ही एक दोन महिना ट्राय, एक दोन महिना मैदानामध्ये ट्राय घ्या की बाबा पळती नाही पळती कसं होतंय. तुम्ही जर आज पळती किंवा काय कोणतरी दुसरं कोण काय बोललं म्हणून मग पलीकडं तिसऱ्या मैदानात तुम्ही दुसराच पायरा केलाय, ते जमत नाही आणि जास्त दिवस चालत नाही. आता मी बऱ्याच दिवस झाले हेच बघतोय. आता मी 13 बैल या एवढ्या याच्यातून चालू झालंय तसं माझ्या हाताखालून गेली. मला हेच जाणवतं की आज गट काढला ना तर उद्या पुढच्या वेळेस आपण म्हणत पळायचं का, तर ते म्हणतात हा बघू सांगतो.
आता सांगतो म्हणल्यावर ते आपण बी जास्त कुणालाही नाही करत की भाऊ चला, त्यांची त्यांची मर्जी, शेवटी आपण आपले प्रयत्न करायचे. आता आपली वस्तू पळत असेल तर हमखास कोण ना कोण येणार आहे विचारणार आहे. आपल्याला वाटलं, योग्य वाटलं तर आपण त्यांच्याशी पळू. पण शक्यतो मला वाटतं की मी ही 2-3 मैदान ही गाडी हाणणार आहे.
आता वासराला पण पैरे येतील, कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा द्यायचा?
कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा झाला तर माझा आहे, आमचं सहकारी बावडावर आहेत. बाळदादा.
इकडे.
तुमचा सांगा की नंबर.
माझा नंबर 9881966565.
आणि मित्रांनो, हे बाळू दादा आहेत.
हे आमचे जुने सहकारी.
जुने सहकारी.
17 वर्ष झाले माझ्या संघ आहेत.
म्हणजे नंबर ह्यांचा देत चालेल का? हे पण नियोजनात असते.
त्यांचा दिला तरी तेच.
कसा बैल वासराला पायऱ्याला पाहिजे आणि तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
बैल एक नंबर पाहिजे, वासरू काही कमी पडत नाही.
हा,
काय अडचण नाही वासराची.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा की तुमचा.
9423 3332 39.
मित्रांनो, हे बाळू दादा आहेत, वासराचं नियोजन करतात बऱ्यापैकी. आपण पायरा करू शकता. वासरू आज चांगलं पाहिलं नाही. मी शेट अशीच शुभेच्छा करतो की जसं तुम्ही त्या वासरात भविष्य बघताय तसंच तो भविष्यात घडवल आणि हिंद केसरीचा तुम्हाला गुलाल देईल. धन्यवाद.
Thank you.